नमस्कार. आता आहे नेक्स्ट, नेक्स्ट आणि नेक्स्ट. बघूयात, चला बोट हिंडून दाखवतो तुम्हाला. माझी ब्लॉगिंग बघताय सगळेच्या सगळे इथे आणि फर्स्ट एवर एक्सपिरियन्स आहे, डायरेक्ट अरबी समुद्रात हिंडतोय रंधे भैया. बघूयात आता. I don't know how is the mic going man. देखते हैं अभी, थोडासा आनंद लेते हैं. चला तर मग बघूया. अं, तुम्हाला दाखवतो मी, थोडासा हरियाली दाखवतो. माझ्या मनातली खुशी मी तुम्हाला अशी नाही सांगू शकत, तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळून जाईल. चला तर मग बघूया, थोडासा थोडीशी झलक बघूया, जेणेकरून तुम्हालाही आनंद येईल, मलाही आनंद येईल आणि व्ह्यूज पण येतील थोडेसे. I don't know किती आवाज येतोय, किती नाही येत येते. चला तर मग दाखवतो तुम्हाला. आता बघू शकता तुम्ही, भरपूर सारे पॅसेंजर्स याच्यामध्ये आहे आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. देखो भाई लोगों, खतरनाक खतरनाक सीन आहे. चारही बाजूने फक्त आणि फक्त पाणी आणि समुद्र आहे आणि काही गार्ड्स आहेत जे की शिट्ट्या वाजवत आहे. सगळ्याच बाजूने मी आज तुम्हाला दाखवणार आहे हा धमाकेदार समुद्र. बघा, नादखुळा. काय बघणार, जाईल तिथे पाणी, जाईल तिथे हरियाली, सॉरी हरियाली नाही, मजी मजी. आणि इकडं आपला प्यारा रंधे भैया. आणि क्या बताऊं मैं, मजा आ रही है बहुत, दिल गार्डन गार्डन हो रही है. देखते हैं अभी. लोक तोंडाकडे बघते ना, खूप भारी वाटतं. हे बघू शकता, फोटोशूट चालू आहे. आपल्याला त्यांचे फोटो घेण्याचा अधिकार नाही, त्याच्यामुळं आपण त्यांचा घेणारही नाही. आणि फक्त आणि फक्त थोडीशी छोटीशी आठवण आठवण म्हणून इथे रंधे भैया येत आहे. चला तर मग भेटूया मित्रांनो पुढच्या एका शेळ्यांच्या ब्लॉगमध्ये. थोडीशी छोटीशी आठवण बनवायची होती म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. I don't know कसा आलेला आहे, कसा नाही आलेला, असू द्या. बाकी क्रिसमस ट्री बघून घ्या. अं, आल्याडच्या साईडला क्रिसमस ट्री आहे आणि जबरदस्त आहे. तुम्हाला दाखवू शकतो मी. हे बघा, त्या क्रिसमसची दांडी, त्याच्यानंतर छोटी छोटी गोष्ट, लाईटनिंग रात्री खूप खतरनाक दिसेल. हे बघा. त्याच्यानंतर ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.